श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनल चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये जन्मताच पैशाला आकर्षित करणाऱ्या असतात या राशीचे लोक. पहा अशा कोणत्या आहेत या राशी, तुमची यापैकी कोणती रास आहे ती पाहूया. असे कोणते लोक आहेत की ते जन्मताच पैशाला आकर्षित करतात, माता लक्ष्मीला आकर्षित करतात ते बघूया. अनेकदा आपण बघतो कितीही कष्ट असले तरी काही लोकांच्या हातात पैसाच नसतो, परंतु काही राशींना पैसा आकर्षित करण्याचा योग जन्मण्यापा जन्मल्यापासूनच असतो. असे कोणतो लो कोणते लोक आहेत ते पाहूया. असं म्हणतात की शास्त्र सांगते की नऊ ग्रहाच्या क्रियावरून व्यक्तीची कुंडली ठरते. अशा प्रकारे बहुतेक लोकांना जीवनात प्रगती करायची असते आणि बहुतेक त्यांना संपत्ती आणि आर्थिक सुरक्षितता राखून आयुष्यसुद्धा जगायचे असते. मग असे कोणते लोक आहेत ते पाहूया. आणि कितीही पैसा आला तरी काही राशीचे लोक ते पैसा वाचू शकत नाहीत किंवा ते हाताळूही शकत नाही. ते शेवटपर्यंत कर्जबाजारीच राहत असतात. त्यांचं नशीबच असं असतं की कितीही कष्ट केले, कितीही मरमर केली तर त्यांच्या हातात पैसे राहत नाहीत. कितीही कष्ट केले तरी काही लोकांच्या हातात पैसा टिकत नसतो, परंतु काही राशींना त्यांच्या जन्मापासूनच पैसा आकर्षित करण्याचा एक योग असतो. आपण जाणून घेऊया अशा कोणत्या राशी आहेत आणि अशा कोणत्या राशीचे लोक आहेत. आणि या व्हिडिओमध्ये तुमची कोणती रास आहे ती नक्की पहा, कारण तुमची किंवा तुमच्या होणाऱ्या बायकोंची किंवा तुमच्या होणाऱ्या नवऱ्याची किंवा आपल्या नवऱ्याची किंवा आपल्या मुलांची किंवा मुलीची किंवा आईवडिलांची किंवा सुनाची यापैकी कोणती रास आहे नक्की मला सांगा. मेष, तुमच्या चिकाटी ठेवण्याची क्षमता आहे. तुमची नेहमीच पैशावर नजर असते. तुम्हाला सर्वोत्तम शिवाय काहीही नको असते. तुमची धैर्य पूर्ण करण्यासाठी तुम्ही कोणत्याही टोकाला जाल. तुम्हाला हवं ते आयुष्य आयुष्य मिळवण्यासाठी तुम्ही खूप कष्ट केले आहात. आता पुढची रा राश आहे वृषभ. वृषभ राशीचे लोक एखादे काम यशस्वी होईपर्यंत सतत प्रयत्नात असतात. आपण नेहमी आपल्या स्वतःच्या व्यतिरिक्त कधीही इतर कोणा विचार ऐकत नाही आणि कोणाचा विचारही करत नाहीत. म्हणून नव नवनवीन शोध घेण्यास सदैव इच्छुक असतात आणि तुम्ही कठोर परिश्रम करण्यात करण्यास शंभर टक्के हमेशा नेहमी तयार असतात. आता पुढची रास आहे तूळ.
तूळ राशीचे लोक, तुम्ही अशी व्यक्ती आहात जिचे नेहमी ध्येय असू शकते आणि कठोर परिश्रमासाठी ओळखले जातात. त्याचप्रमाणे तुम्ही नेहमी पैशावर अधिक लक्ष केंद्रित करता. तुम्ही तुमच्या कष्टा कष्टाने कमावलेले पैसे जास्त खर्च न करता हमेशा पैशाची बचत करून गुणाकार करता. आता पुढची रास आहे कन्या. कन्या राशीचे लोक, तुम्ही अशा लोकांपैकी एक आहात जे स्वतःवरही टीका करू शकतात आणि ते जे काही करतात त्यात यशस्वी होण्यासाठी मनापासून खूप खूप प्रयत्न करतात. तुम्ही तुमच्या प्रियजनांना नेहमी मदत करत असतात, पण नैसर्गिकरित्या करित्या येणाऱ्या सर्व गोष्टी करा आणि पुढच्या वेळी तुम्हाला त्याचा चांगला परिणाम शंभर टक्के दिसेल. श्री स्वामी समर्थ. यापैकी तुमची रास कोणती आहे ती नक्की मला लिहून पाठवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक करायला फक्त एक सेकंड लागतो, प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.